या महिन्याच्या 20 तारखेला जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा 2024 होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये डिस्कशन करण्यासाठीचा हा लाईव्ह सेशन घेतो. इयत्ता पाचवीचे विद्यार्थी जे यावर्षीच्या जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेला बसलेले आहेत, त्यांचे ॲडमिट कार्ड आलेले आहेत. त्यांनी आत्तापर्यंत ॲडमिट कार्ड काढून घेतले असतील, परीक्षेची तयारीसुद्धा झाली असेल. आता जे विद्यार्थी रिव्हिजन करतायत तर त्यांनी रिव्हिजनमध्ये नेमकं कोणत्या गोष्टींवरती भर दिला पाहिजे आणि परीक्षेच्या अगोदर हे जे राहिलेले 12-13 दिवस आहेत त्यामध्ये कशा पद्धतीनं तयारी केली पाहिजे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तत्पूर्वी जर काही विद्यार्थ्यांना ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यामध्ये अडचणी येत असतील किंवा ज्यांना आजपर्यंत ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याविषयी कुठल्याही पद्धतीचा मेसेज आला नसेल किंवा जे आपण रजिस्ट्रेशन फॉर्म भरले जवाहर नवोदय विद्यालयाचे, ते जर रजिस्ट्रेशन फॉर्म हरवले असतील तर आपण आपलं ॲडमिट कार्ड कसं मिळवू शकतो या संदर्भामध्ये सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जर जेव्हा तुम्ही नवोदय विद्यालयाचं ॲप्लिकेशन फॉर्म भरलेलं होतं तेव्हा प्रिंट घेतली नसेल रजिस्ट्रेशन फॉर्मची, तरीसुद्धा तुमचं नाव, जन्मतारीख अशी काही बेसिक माहिती टाकून तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. नाव, मधलं नाव म्हणजेच वडिलांचं नाव, त्यानंतर आईचं नाव आणि जन्मतारीख अशा गोष्टी नवोदयच्या वेबसाईटवरती आपण सर्च करून आपला रजिस्ट्रेशन नंबर शोधू शकतो. तर तो रजिस्ट्रेशन फॉर्म भेटला की मग तुम्ही ॲडमिट कार्डसुद्धा सहज डाउनलोड करू शकता. तर त्या संदर्भात माहिती सांगणारच आहे पुढं. तर ज्यांना कोणाला अडचण येते त्यांनी नवोदय विद्यालयाची जी वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट, त्या वेबसाईटला व्हिजिट करा. त्या वेबसाईटवरती जाऊन कशा पद्धतीनं आपलं नाव सर्च करून आपलं रजिस्ट्रेशन फॉर्म शोधू शकता हे मी सांगतो. तर त्यासाठी इथं माझ्याकडे सिस्टीम आहे, त्या सिस्टीमवरती नाव आपण कसं शोधायचं हे मी दाखवून देतो एकदा.
तर ज्यांना ज्यांना अडचण येते ॲडमिट कार्ड शोधायला त्यांनी हे बघून घ्या. पहिल्यांदा इथे नेटवरती गुगल क्रोमला आल्यानंतर NVS असं टाईप करा, NVS enter करा. त्यानंतर ही आहे नवोदय विद्यालयाची ऑफिशियल वेबसाईट navodaya.gov.in, इथं क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा विंडो तुम्हाला दिसून येतो. याच्यामध्ये सगळ्यात वरती दिलेलं आहे click here, click here to download the admit cards for registered candidates for class 6 JNVST 2024 phase 2 for summer bound JNVs scheduled on 20th January 2024. याच्यावरती क्लिक करा. मग ही अशी विंडो ओपन होते. इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून खाली डेट ऑफ बर्थ टाकून हे कॅप्चा कोडची सम इथं एंटर करायची. तर हे 37 आणि 12 किती, 37 आणि 17 किती होतात हे इथं एंटर करायचे आणि खाली साइन इन म्हणायचं, म्हणजे ॲडमिट कार्ड लगेच डाउनलोड होतं. हे झालं ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर आहे त्यांच्यासाठी. पण ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नाही त्यांनी काय करायचं, तर त्यांनी इथं या पेजला होम, इथं जे ह्या कोपऱ्यामध्ये होम असं दिसतंय इथं क्लिक करावं. त्यानंतर इथे खाली click here for class 6 2024 download admit card. जर रजिस्ट्रेशन नंबर असेल तुमच्याकडे तर हा ऑप्शन क्लिक करा. जर आपल्याकडे रजिस्ट्रेशन फॉर्मची प्रिंट नसेल तर हा सेकंड ऑप्शन क्लिक करा. जर रजिस्ट्रेशन नंबरच शोधायचा असेल तर रजिस्ट्रेशन नंबर इथं क्लिक करा. इथं असं दिसतंय एक विंडो. याच्यामध्ये कॅन्डिडेटचं नाव म्हणजे मुलगा किंवा मुलगी ज्याचं रजिस्ट्रेशन नंबर शोधायचं आहे आपल्याला त्याचं नाव टाकायचं. जर फॉर्म भरताना जसं नाव टाकलं होतं अगदी तसंच नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या वडिलांचं नाव फादर नेममध्ये, मदर नेममध्ये विद्यार्थ्याच्या आईचं नाव आणि डेट ऑफ बर्थ इथं सिलेक्ट करायची.
याच्यानंतर हा कॅप्चा कोड टाकायचा इथे आणि सर्च रजिस्ट्रेशन नंबर असा जो टॅब इथं दिसतो त्याच्यावरती क्लिक करायचं. सर्च रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे याच्या माध्यमातून आपण एखाद्या विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर, जो की नवोदय परीक्षेसाठी आपण फॉर्म भरला होता, त्या परीक्षेचा रजिस्ट्रेशन नंबर शोधू शकतो. तर हे एक काम सर्व विद्यार्थ्यांनी करावं ज्यांना स्वतःचे रजिस्ट्रेशन नंबर माहिती नाहीत त्यांनी. ज्यांना माहिती आहेत त्यांनी डायरेक्टली इथून इथं येऊन रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, जन्मतारीख टाकायची, त्याच्यानंतर कॅप्चा कोडची बेरीज वजाबाकी काय असेल ती इथं लिहून लगेच तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. डाउनलोड केलेले ॲडमिट कार्ड साधारण असे दिसतात. इथं माझ्याकडे काही विद्यार्थ्यांचे आहेत ॲडमिट कार्ड, तर त्यातलं एक ॲडमिट कार्ड मी तुम्हाला दाखवतो. एका विद्यार्थ्याचं इथं आहे ॲडमिट कार्ड. तर एका विद्यार्थ्याचं ॲडमिट कार्ड आहे. एका बाजूला आपला फोटो असतो विद्यार्थ्याचा, इथे नाव, जन्मतारीख वगैरे अशा गोष्टी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खालच्या बाजूला इथं एक्झाम सेंटर, कोणत्या शाळेला एक्झाम होणार आहे, त्यानंतर ही 20 जानेवारी 11:30 वाजता पेपर होणार आहे. हा सगळ्या एक्झाम सेंटरवरती ही वेळ फिक्स असणार आहे आणि खाली काही सूचना दिल्या आहेत. असं हे साधारण ॲडमिट कार्ड असतं जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचं. तर हे व्यवस्थित आत्ताच प्रिंट काढून घ्यावं, कलर प्रिंट घ्या किंवा ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट घ्या, चालेल. तर हे ॲडमिट कार्ड आत्ताच डाउनलोड करून घ्यावं, जेणेकरून परीक्षेच्या दिवशी गडबड होणार नाही. हे सर्वात महत्त्वाचं. आता आणि जर एवढं करूनही ते मगाशी जसं नाव सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्हाला सर्च करून जर रजिस्ट्रेशन नंबर भेटला नाही तर इथे हा एक हेल्प डेस्क नंबर आहे जवाहर नवोदय विद्यालयाचा, 0120 29 75 754, 01202975754. तर या नंबरवरती कॉल करून तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्मच्या संदर्भात, रजिस्ट्रेशन नंबरच्या संदर्भात चौकशी करू शकता. याचा एक फायदा असा होईल की ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला तर होईलच फायदा, आणि त्याच्याशिवाय जर तुमच्या अजून काही दुसऱ्या शंका असतील, जेणेकरून नाव बदल आहे, काही डॉक्युमेंट्स मिसिंग आहेत, तर त्याची काळजी आत्ता करण्याची गरज नाही. एक्झामपुरतं एखाद्या शाळेचा आयडेंटिटी कार्डसुद्धा सफिशियंट आहे.
आणि सध्या या परीक्षेला ॲपियर होणं म्हणजे परीक्षेला बसण्याकरिता फक्त ॲडमिट कार्ड जास्त महत्त्वाचं आहे आणि ते ॲडमिट कार्डच नसेल तर परीक्षेला मात्र बसता येणार नाही. म्हणून ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा प्रयत्न करावा. त्यासाठीचे दोन्ही वेज मी इथं समजून सांगितलेले आहेत. तर इथून तुम्ही डायरेक्टली ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. आणि ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नाही त्यांनी या लिंकवरून बघू शकता. इथं होममध्ये यायचं आहे इकडे आणि इथे click here to find register number. इथं विद्यार्थ्याचं नाव, त्याच्या वडिलांचं नाव, आईचं नाव आणि विद्यार्थ्याची जन्मतारीख जी की फॉर्म भरताना भरली होती ती टाकायची आणि त्याच्यावरून आपण रजिस्ट्रेशन नंबर माहिती करून घेऊ शकतो. असं साधारण एकंदर आहे. आता यामध्ये I hope सगळ्यांना ॲडमिट कार्ड डाउनलोड कसे करायचे हे समजलं असणार आहे. आणि ॲडमिट कार्ड मिळाल्यानंतर निश्चिंत होऊन परीक्षेची तयारी करायची. परीक्षेचा फॉर्मॅट सगळ्यांना माहिती आहे. परीक्षेची वेळ 11:30 आहे. थंडीचे दिवस असले तरीसुद्धा पाणी सोबत ठेवावं. परीक्षेला जात असताना मुद्दाम चांगले आणि यूज केलेले, शक्यतो जे पेन आपण नेऊ ते यूज केलेले नसावेत, केलेले असावेत. अगदी नवीन पेन परीक्षेला नेऊ नयेत, कारण ते प्रॉब्लेम करू शकतात. तर 2-4 दिवसापासून आपण सलग वापरत असलेले पेन हे विद्यार्थ्यांनी सोबत ठेवावेत. पेपरमध्ये कच्च्या कामासाठी जागा असते, त्यामुळे एक्स्ट्रा पेपर न्यायची काही गरज नाही. इंटेलिजन्सचा पेपर हा खूप सोपा असतो, म्हणून खूप घाई गडबडीत सोडवायचा नाही. त्यानंतर भाषा विषय, इंग्रजी मीडियम असेल तर इंग्रजी, मराठी मीडियम असेल तर मराठी, हिंदी असेल तर हिंदी मीडियम. तर भाषा विषयसुद्धा सोपे आहेत म्हणून उतारे फक्त मग सोपे दिसत आहेत म्हणून पटपट गडबड करून सोडवायचे नाहीत. प्रश्न व्यवस्थित वाचून सोडवायचे. आणि बुद्धिमत्ता आणि भाषा विषयामध्ये मुलांचा स्कोअर होतो. जिथं स्कोअर खऱ्या अर्थाने मेरिट डिसाईड होतं ते म्हणजे मॅथ्सचे मार्क असतात. तर त्यासाठी पूर्ण वेळ देऊन मॅथ्सचं पेपर सोडवावा. एकूण 2 तासाच्या परीक्षेमध्ये गणितासाठी थोडासा जास्त वेळ दिला पाहिजे विद्यार्थ्यांनी.
जेणेकरून त्यांना व्यवस्थित स्कोअर करता येईल. बरेचसे पालक किंवा विद्यार्थी या कन्फ्युजनमध्ये असतात की नवोदय परीक्षेमध्ये नेमकं सिलेक्शन किती मार्काला होतं आहे. हे जे सिलेक्शनचे वेगवेगळे क्रायटेरिया आहेत. जर तुम्ही नवोदयचं प्रॉस्पेक्टस वाचलं तर लक्षात येईल की सिलेक्शनमध्ये 75% जागा या ग्रामीण भागातून निवडल्या जातात. ज्यांचं सिलेक्शन होते ते अशी मुली किंवा मुलं हे 75% हे ग्रामीण भागातून असतात. शहरी शाळांमधून जे विद्यार्थी नवोदयला बसतायत त्यांची शक्यता थोडीशी कमी असते या परीक्षेमध्ये सिलेक्शन होण्याची. त्यामुळे तुमचा अर्ज भरत असताना तुम्ही रुरलमधून भरलाय की अर्बनमधून भरलाय, म्हणजे शहरी की ग्रामीण याच्यातून भरलाय, ते जरासं एकदा पाहावं. सगळ्यांसाठी तशी संधी ही समानच आहे, सगळ्यांसाठी पेपर समान आहे, अभ्यास तर सेमच करावा लागणार आहे. पण ग्रामीण भागातल्या मुलांना या परीक्षेमध्ये प्राधान्य दिलेलं आहे, त्याच्यामुळं सिलेक्शनचं पर्सेंटेज थोडंसं शहरी भागातल्या मुलांचं कमी राहतं, एवढं खरं आहे. पण याच्यामुळं नाराज होण्याचं काहीही कारण नाही. आपण आपले चांगले प्रयत्न द्यायचे, चांगले प्रयत्न करायचे. सिलेक्शन होणं न होणं हे नंतरचा पार्ट आहे. भरपूर जणांचा गैरसमज असा पण आहे की आउट ऑफ आउटच मार्क लागतात म्हणजेच नवोदयचं सिलेक्शन होतं, तर असंही बिलकुल नाही आहे. नवोदयचं सिलेक्शन एकतर मगाशी सांगितलं तसं रुरल आणि अर्बन बेसवरती पण होतं. शिवाय सोशल कॅटेगरीज आहेत, त्याच्यानुसार सुद्धा ज्या ज्या जागा वितरित केल्या गेलेल्या आहेत, सोशल रिझर्वेशन जे अप्लाय केलेलं आहे सेंट्रल लेवलचं, आणि ज्या पद्धतीनं नवोदय समितीनं विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना प्राधान्य द्यायचं ठरवलं आहे त्यानुसार त्यांच्या पॉलिसीज आहेत, त्यानुसार या जागा सिलेक्ट केल्या जातात. आणि नक्कीच नवोदय विद्यालयामध्ये ग्रामीण, त्यातून मुली आणि त्यातही SC ST या सोशली बॅकवर्ड कॅटेगरीजवरती भर दिला जातो आणि म्हणून त्याच्यातले सिलेक्शन्स जास्त होतात. तर याचा अर्थ असा बिलकुल नाही की बाकीच्यांचं सिलेक्शन होत नाही किंवा खूप जास्त मेरिट लागतं. मेरिट जास्त असतं हे जरी खरं असलं तरी 100पैकी 100च असतं असं काही नाही. सर्वच कॅटेगरीतून विद्यार्थी हे जोमाने तयारी करतात आणि चांगले मार्क मिळवत असतात. पण जागांची संख्याही मर्यादित असल्यामुळं त्याच्यामधलं सिलेक्शनची प्रोसिजर थोडीशी अवघड किंवा किचकट होऊन जाते.
जागा मर्यादित असल्यामुळं फक्त सिलेक्शन्स कमी होतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण म्हणून विद्यार्थ्यांनी प्रयत्न करणं सोडून देणं बरोबर नाही. त्यांनी पूर्ण प्रयत्न करायचे. बाकी जर त्यांचे प्रयत्न योग्य असतील आणि जर ते डिझर्विंग कॅन्डिडेट्स असतील तर ते navodaya त्यांना मिळणारच आहे, याच्याबद्दल शंका नाही. पूर्ण जिल्ह्यातून, समजा पुणे जिल्हा आहे तर अख्ख्या पूर्ण पुणे जिल्ह्यातून इयत्ता 5वीचे लाखो विद्यार्थी म्हणा, किमान हजारोत काही विद्यार्थी, जिल्ह्यातून किमान हजारो विद्यार्थी, साधारण 10-15 हजार पकडू आपण, एवढे विद्यार्थी तरी इयत्ता 5वीचे परीक्षेला बसतात. तर ह्या वर्षीचा नेमका तसा आकडा कधी कुठे डिक्लेअर होतो वगैरे काही कळालं नाही, पण परीक्षा झाल्यानंतर साधारण अंदाज येईल की नेमके किती विद्यार्थी एका जिल्ह्यातून परीक्षेला बसले, किंवा असा काही आकडा यापूर्वी डिक्लेअर झाला असेल तर त्याच्याबद्दल मला तेवढी कल्पना नाही. पण साधारण 10 ते 15 हजार विद्यार्थी जिल्ह्यातून परीक्षेला बसतात असं समजलं तरीसुद्धा सिलेक्शन हे फक्त 80च विद्यार्थ्यांचं होणार आहे. म्हणून आउट ऑफ आउट मार्क मिळवण्यासाठी प्रयत्न नक्की करावा. बुद्धिमत्तेमध्ये, भाषेमध्ये खास करून जे हातचे मार्क आहेत ते अजिबात घालवू नयेत. गणितामध्ये सुद्धा 2-4 प्रश्न अवघड पडतात, पण थोडेसे विचार करून वेळ देऊन सोडवल्यानं ते सुद्धा नक्की बरोबर सुटतील असं मला वाटतं. मग पाचवीचे जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी चांगल्या पद्धतीने तयारी करावी. आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा व्हिडिओच्या मधून मार्गदर्शन या navodaya परीक्षेचं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भातचे विविध टॉपिक विषयीचे व्हिडिओज नक्की पाहावेत, त्यांना नक्की त्याच्यातून मार्गदर्शन मिळेल. येत्या 10 दिवसांमध्ये सुद्धा काही मार्गदर्शनपर व्हिडिओ त्यांना मिळणार आहेत आणि जे लाईव्ह सेशन्स होतील ते सुद्धा विद्यार्थ्यांनी जरूर कंडक्ट करावेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून रिव्हिजन करत असताना कोणती पुस्तकं वापरावीत हा एक विद्यार्थी सारखं जास्त विचारतात. तर फारसं काही नाही, अख्ख्या मार्केटमध्ये पूर्ण महाराष्ट्रभरात तरी सगळीकडे फेमस आहे की जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्यासाठी नवनीत प्रकाशनाचं पुस्तक हे मला वैयक्तिक खूप छान वाटतं, ते सुद्धा वापरलं तरी चालेल. किंवा जे देशस्तरावरती अरिहंत पब्लिकेशन आहे, अरिहंत पब्लिकेशन, तर त्यांचंसुद्धा नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेचं पुस्तक हे चांगलं आहे. आणि अन्य काही प्रकाशनंसुद्धा आहेत, त्यांचा तुम्ही वैयक्तिकदृष्ट्या शोध घ्या. आणि कोणतंही प्रकाशन असू दे, विद्यार्थ्यांना त्या संकल्पना, त्यांची तयारी, मानसिक तयारी झालेली असली पाहिजे, तर त्यांना परीक्षा नक्की सोपी जाईल. नवोदय प्रवेश परीक्षेचं टफनेस म्हणा किंवा त्याचं काठिण्य पातळी ही पाचवीच्या मुलांच्या दृष्टीने योग्यच आहे. म्हणजे परफेक्ट अभ्यास करणाऱ्याला काही विशेष त्याच्यात वाटणार नाही. आणि खास करून जे विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेची आणि नवोदयची दोघांची एकत्र तयारी करतायत त्यांना तर पूर्णपणे मुभा आहे, याच्यामध्ये चांगला स्कोअर करण्याची चांगली संधी आहे. आणि जे विद्यार्थी दोन्ही परीक्षांची तयारी करत आहेत त्यांची शक्यता, सिलेक्शनची शक्यता ही जास्त आहे, एवढं मात्र नक्की आहे. फक्त त्यांनी व्यवस्थित प्रश्नांचा अभ्यास करावा, कोणते टाईप परीक्षेला पडतात त्याचा व्यवस्थित अभ्यास करावा. जर तुम्ही इतके दिवस आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सामील झाला नसाल तर जरूर सामील व्हा. 7841012584 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की नवोदयच्या ग्रुपमध्ये सामील करा म्हणून. काही महत्त्वाचे प्रश्न, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरं या ग्रुपमध्ये आम्ही शेअर करत असतो, तर ते जरूर तुम्हालासुद्धा फायदेशीर ठरतील. आणि I hope महाराष्ट्रातलेच नव्हे तर पूर्ण भारतातले जे जे विद्यार्थी येत्या 20 तारखेला नवोदयाची परीक्षा देत आहेत त्या सर्वांना आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सर्वांचं सिलेक्शन हो अशी इच्छा जरी असली तरी ते पॉसिबल नाही आहे, पण जे जे मनापासून चांगली तयारी करत आहेत त्या सर्वांचं सिलेक्शन हो एवढी मनोकामना आम्ही व्यक्त करतो आणि सध्याचा लाईव्ह सेशन थांबवतो. धन्यवाद.